मंडळी, प्रेमामध्ये लोक जीव देतात असं म्हटलं जायचं, पण अलीकडे प्रेमामध्ये जीव घेण्याचंच प्रमाण जास्त वाढलंय असं म्हणावं लागेल. कारण अशीच एक भयंकर घटना नागपूरमध्ये घडलीय. नागपूरमधील नंदनवन भागातील एका घरात तरुणाचा मृतदेह सापडला आणि तिथेच त्या तरुणाची प्रेयसी पण जखमी अवस्थेत सापडली. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्यांनी आधी माझ्यावर वार केला आणि मग स्वतःला संपवलं असं या प्रेयसीनं सांगितलं. पण सत्य मात्र वेगळंच होतं. या प्रेयसीनेच प्रियकर झोपेत असताना चाकूने वार करून त्याची निर्घृणपणे हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. या दोघांचे चार वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. दोघे नातेवाईकच होते. हा विषय लग्नापर्यंत गेला होता. पण मग अचानक असं काय झालं की तिने त्याची हत्या केली? नेमकं हे प्रकरण काय आहे आणि त्यानं खरंच स्वतःला संपवलं की त्याची हत्या झाली, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, नागपूरमधल्या नंदनवन कॉलनीमध्ये बालाजी विनायक कल्याणे हा पंचवीस वर्षांचा तरुण राहायचा. तो मूळचा मुदखेड नांदेडचा होता, पण पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी तो नागपूरला आला. इथं तो त्याच्या एका मित्रासोबत भाड्याने रूम घेऊन राहायचा. त्याच नंदनवन कॉलनी परिसरात पंचवीस वर्षांची रती साहेबराव देशमुख ही तरुणी राहायची. ती मूळची करंजी नांदेडची होती. ती पण भाड्याने रूम घेऊन राहत होती. रती बी ए एम एस ची विद्यार्थिनी असून तिची नागपूरमध्ये इंटर्नशिप सुरू होती. रती आणि बालाजी नातेवाईक होते. दोघे एकमेकाला चांगले ओळखायचे. दोघांचं चार वर्षांपासून रिलेशन सुरू होतं. नागपूरमध्ये आल्यापासून दोघांच्या गाठीभेटी वाढल्या. मग एक दिवस बालाजीने रतीला लग्नासाठी प्रपोज केलं. पण तेव्हा मी उच्च शिक्षित आहे, तू सध्या बेरोजगार आहे, आपलं लग्न होणं आता शक्य नाही असं रती त्याला म्हणाली. एवढंच नाही तर लग्नाबाबत माझ्या वडिलांशी बोल असं पण ती त्याला अनेकदा म्हटली. यावरून दोघांमध्ये खटके उडायला लागले. त्यांच्यासारखे वाद होऊ लागले. पण या वादाला फक्त एकच कारण नव्हतं. बालाजीला रतीचे दुसऱ्या तरुणासोबत संबंध असल्याचा संशय आला होता. आणि बुधवारी म्हणजेच तीन डिसेंबरलाही बालाजीने रतीला पुन्हा लग्नाची मागणी घातली, पण तिने नकार दिला. बालाजीने लग्नाचा हट्ट धरला. त्यावेळी पुन्हा वडिलांसोबत बोल असे रती बालाजीला म्हटली. बालाजीने रतीच्या वडिलांना फोन केला. रतीच्या वडिलांनी त्याची समजूत घातली. नोकरी नसताना मी मुलीचं लग्न कसं करू असं रतीचे वडील त्याला म्हणाले. त्यानंतर पुन्हा दोघांमध्ये वाद झाला. त्या दिवशी रती रात्रीच्या वेळी बालाजीकडे गेली. तिथे बालाजीचा मित्र पण होता. तिघांनी रात्रीच्या एक वाजेपर्यंत गप्पा मारल्या. त्यानंतर मित्र दुसऱ्या खोलीत झोपायला गेला. रात्री साडेतीन वाजताच्या सुमारास बालाजीसोबत रतीचा परत वाद झाला. वाद मिटून बालाजी झोपला, पण तो परत काही उठलाच नाही. कारण तो झोपलेला असतानाच रतीने बालाजीच्या छातीत चार वेळा चाकूने वार करून त्याची हत्या केली.
घाबरून तिने स्वतःवर पण चाकूने वार करून स्वतःला पण जखमी करून घेतलं. बालाजीच्या रूम मधून ओरडण्याचा आवाज आला. या आवाजाने बालाजीचा मित्र उठला आणि त्याने बालाजीच्या रूमचा दरवाजा वाजवायला सुरुवात केली, पण रतीने दरवाजा उघडला नाही. शेवटी वीस मिनिटांनंतर तिनं दरवाजा उघडला तर आतमध्ये मात्र बालाजी रक्तबंबाळ अवस्थेत बेशुद्ध पडला होता. तर रतीच्या हातावर तसेच शरीरावर देखील जखमा होत्या. मित्राने लगेच घरमालकाला सांगितलं. त्यांच्या मदतीने दोघांनाही हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टरांनी बालाजीला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. रतीची चौकशी केली तेव्हा बालाजीनेच माझ्यावर हल्ला केला आणि नंतर स्वतःवरही वार करून स्वतःला संपवलं अशी बनावट गोष्ट तिने सांगितली. मात्र ती देखील जखमी असल्याने त्यावेळी जास्त चौकशी झाली नाही. पण बालाजीच्या अंगावर चार ते पाच खोल जखमा होत्या. कुठलीही व्यक्ती स्वतःहून इतका खोल वार करू शकत नाही असं डॉक्टर म्हणाले. त्यामुळे पोलिसांचा रतीवरचा संशय वाढला. पोलिसांनी रतीची कसून चौकशी केली. त्यातून शेवटी रतीनेच बालाजीची हत्या केल्याचं स्पष्ट झालं. बालाजीचा भाऊ शिवाजी उर्फ ऋषिकेश विनायकराव कल्याणे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी रतीविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. सध्या ती हॉस्पिटलमध्ये आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. रतीचे वडील शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांना सरकारी नोकरी असलेला जावई हवा होता. मात्र बालाजीसोबत मुलीचे प्रेमसंबंध असल्याचं त्यांना माहीत होतं, तरी मात्र तिच्या वडिलांनी लग्नाला विरोध केला. बालाजीने लग्नाचा तगादा लावला तरी रती वडिलांच्या शब्दाखातर त्याला होकार देत नव्हती आणि यातूनच हे भयंकर हत्याकांड घडलं. महत्त्वाचं म्हणजे बालाजीने या घटनेच्या एक दिवस आधी अल्टिमेटम दिला होता की जर लग्न झालं नाही तर माझ्या मरणासाठीच तुम्हाला नागपूरला यावं लागेल असे तो रतीच्या वडिलांना म्हणाला होता, असं बालाजीच्या मोबाईलच्या तपासातून पोलिसांना कळालं. पण आरोपी रतीने तिचा मोबाईल फॉर्मेट केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने नागपूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मंडळी, प्रेम म्हणजे विश्वास, आधार आणि समजूतदारपणा, पण प्रेमाचं असं रूप पाहिल्यावर मात्र अंगावर काटा येतो. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.